Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण प्रश्नपत्रिका पाहत आहोत. द्वितीय सत्र परीक्षा सन 2024-25, विषय आहे भूगोल म्हणजे जॉग्रफी. इयत्ता 11वी कला आणि विज्ञान शाखेची ही प्रश्नपत्रिका आहे. 80 गुण आहेत आणि उत्तर लेखनासाठी 3 तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. आज आपण याची उत्तरं कशी लिहायची ते पाहणार आहोत. सूचना दिलेल्या असतात प्रश्नपत्रिकेत, वाचून फॉलो करायच्या. 1. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे आकृत्या व आलेख काढावेत. 3. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 4. नकाशा स्टेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 5. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात आणि 6. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची सूचना, नवीन प्रश्न म्हणजे मुख्य प्रश्न नवीन पानावर लिहायचा आहे, एकाखाली एक लिहायचे नाही. उपप्रश्न एकाखाली एक लिहिले तरी चालतं. चला तर पाहूया द्वितीय सत्र परीक्षेची भूगोल या विषयाची इयत्ता 11वीची प्रश्नपत्रिका, उत्तरं कशी लिहायची ते आपण समजून घेऊया. या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 7 प्रश्न आहेत. 7 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे मी 4 भाग केलेले आहेत. भाग पहिल्यामध्ये आज आपण पहिला प्रश्न सोडवणार आहोत. लवकरच पुढच्या उत्तराचे व्हिडिओ पण मी करणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पुढील व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. चॅनलही सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर पाहूया पहिल्या प्रश्नाची उत्तरं काय काय आहेत ती. प्रश्न क्रमांक पहिला, अ अ ब क स्तंभातील घटकांचे सहसंबंध लावून साखळी पूर्ण करा. 5 गुण आहेत. जोड्या लावासारखा प्रश्न, 3 गट आहेत. अ गटामध्ये 1 हरितगृहवायू, 2 सागरी गर्ता, 3 पॅसिफिक महासागर, 4 बोरियल वन आणि 5 प्रतिसाद. ब गटामध्ये 1 पुनर्प्राप्ती, 2 तैगावने, 3 अटलांटिक महासागर, 4 जास्त खोलीचा भाग, 5 मिथेन. क गटामध्ये 1 पृथ्वीवरील जीवसृष्टी, 2 सुंदा, 3 हिंदी महासागर, 4 ग्रीनलँड, 5 पुनर्वसन. आता याची उत्तरं पाहूया आपण. क्रमांक 1 हरितगृहवायू, त्याची जोडी लागते मिथेन, पृथ्वीवरील जीवसृष्टी. नंतर दुसरी आहे सागरी गर्ता, जास्त खोलीचा भाग सुंदा. 3 पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर आणि हिंदी महासागर. 4 बोरियल वन, तैगावने, ग्रीनलँड. 5 प्रतिसाद, पुनर्प्राप्ती, पुनर्वसन. 5 गुणांच्यासाठी अशी साखळी पूर्ण करायची.
प्रश्न क्रमांक ब, पुढील विधाने दिलेल्या सूचनेनुसार पूर्ण करा. 5 गुण आहेत. 1. रासायनिक विदारणामुळे खडकाचा रंग बदलतो कारण. आता खालील पर्याय दिलेले आहेत, अचूक कारण निवडायचं आणि पूर्ण विधान लिहायचं. अ खडकाचा वरचा थर गळून पडतो व आतला थर उघडा पडतो. ब खनिजांवर आर्द्रतेचा ऑक्सिजनचा प्रभाव पडल्याने भस्मीकरण प्रक्रिया घडते. क उष्णतेचा प्रभाव वाढतो. ड नवीन रसायनांची निर्मिती होते. आता यापैकी अचूक पर्याय आहे उत्तराचा ब. मग पूर्ण विधान लिहायचं. रासायनिक विदारणामुळे खडकाचा रंग बदलतो कारण खनिजांवर आर्द्रतेचा ऑक्सिजनचा प्रभाव पडल्याने भस्मीकरण प्रक्रिया घडते, असं पूर्ण विधान लिहायचं. क्रमांक 2, वाऱ्याच्या संचयन कार्यामुळे हे भूरूप तयार होते. पर्याय अ बारखन, ब हिमोडगिरी, क गुहा आणि ड पुळण. याचं अचूक उत्तर जे आहे ते अ, म्हणजे उत्तर लिहायचं बारखन. 3. मोसमी हवामान प्रदेशांच्या आलेखात पर्जन्यमानाचे महिने वेगवेगळे आहेत, याचे मुख्य कारण टिंबटिंब. पर्याय अ उष्णकटिबंधीय अभिसरण क्षेत्र, ब प्रतिरोध पर्जन्य, क गोलार्धातील फरक आणि ड सूर्याचे भासमान भ्रमण. अचूक उत्तर आहे ड सूर्याचे भासमान भ्रमण. 4. परिसंस्था ही टिंबटिंब आणि अजैविक घटकांनी बनलेली आहे. पर्याय जैविक घटक, प्राणी, मानव, वनस्पती. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे अ म्हणजे जैविक घटक. 5. भारताने खालील आपत्तीमुळे होणारे नुकसान कमी करण्यात यश मिळवले आहे. पर्याय अ भूकंप, ब ज्वालामुखी, क महापूर, ड आवर्त. आणि अचूक उत्तराचा पर्याय ड म्हणजे आवर्त. मी अशा प्रकारे अ ब क ड लिहिले, तसं न लिहिता तुम्ही शब्द लिहायचा पूर्ण. तिसरा प्रश्न किंवा क आकडा आहे, दिलेल्या विधानातील विधान व कारणांचा अचूक सहसंबंध ओळखा. ए विधान आहे आणि आर त्याचं कारण आहे. 5 गुण आहेत. 1. ए विधान, विभंगामुळे वलीपर्वताची निर्मिती होते. आर त्याचं कारण, एकमेकांविरुद्ध दिशेने ताण निर्माणकारी बलांमुळे विभंग निर्माण होतो. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आणि उत्तराचा पर्याय आहे आ, म्हणजे केवळ आर विधान बरोबर आहे. क्रमांक 2, ए विधान, जास्त पर्जन्याच्या प्रदेशात घसरी नेहमी होते. आर त्याचं कारण, विस्तृत झिजेचे प्रकार हे प्रदेशाच्या हवामानावर अवलंबून असतात. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे ई, म्हणजे ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही.
3. ए विधान, भूखंड मंच मानवासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आर त्याचं कारण, येथे विस्तृत मासेमारी क्षेत्र आढळते. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आणि उत्तर बरोबर आहे त्याचं ई, म्हणजे ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. क्रमांक 4. ए विधान, बंगालच्या उपसागराची क्षारता कमी असते. आर त्याचं कारण, बंगालच्या उपसागरात समुद्रबूड अरुंद आहे. पर्याय अ ए व आर दोन्ही बरोबर आहेत, आ ए व आर बरोबर परंतु दोन्ही विधानांचा परस्परांशी संबंध नाही, ई ए व आर बरोबर व आर हे एचे अचूक कारण आहे, ई ए बरोबर परंतु आर चूक आहे. उत्तराचा अचूक पर्याय आहे आ, म्हणजे ए व आर बरोबर परंतु दोन्ही विधानांचा परस्परांशी संबंध नाही. 5. ए विधान, जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. आर त्याचं कारण, जैवविविधतेचे संवर्धन ही काळाची गरज आहे. पर्याय अ फक्त ए बरोबर आहे, आ ए व आर दोन्ही बरोबर, ई आर बरोबर, ई ए चूक आर बरोबर. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे आ, म्हणजे ए व आर दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न ड आहे, चुकीचा घटक ओळखा. काही घटकांचा गट दिलाय, त्यात विसंगत किंवा चुकीचा घटक आहे तो ओळखायचा, 5 गुण. क्रमांक 1, विभंगाचे प्रकार. अ सामान्य विभंग, ब उत्क्रम विभंग, क लावा घुमट आणि ड कातर विभंग. गटात न बसणारा शब्द क आहे, म्हणजे लावा घुमट विभंगाचा प्रकार नाही, बाकीचे विभंगाचे प्रकार आहेत. 2. विदारणावर परिणाम करणारे घटक. अ दाब, ब तापमान, क उतार आणि ड पर्जन्य. अचूक उत्तराचा पर्याय आहे क, म्हणजे उतार हा काही विदारणावर परिणाम करणारा घटक नाही. 3. हिंदी महासागरातील सामुद्रधुनी. अ बाब अल मांदेव, ब बेरिंग, क मलाक्का, ड होर्मुझ. आणि उत्तराचा पर्याय आहे ब बेरिंग हे हिंदी महासागरातील सामुद्रधुनी नाही आहे, बाकीच्या आहेत. ड नैसर्गिक आपत्ती. पूर, अवर्षण, गॅस गळती, जमीन खचणे. आणि अचूक उत्तराचा पर्याय आहे क गॅस गळती नैसर्गिक आपत्ती नाही, मानवनिर्मित आहे. 5. उष्णकटिबंधीय वर्षावनातील वृक्ष. पर्याय अ महोगनी, ब एबनी, क पाईन, ड रोजवूड. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे क, म्हणजे पाईन. उष्णकटिबंधीय वर्षावनातील वृक्ष पाईन नाही आहे.
अशा प्रकारे आपण भाग 1मध्ये पहिला प्रश्न सोडवलेला आहे. लवकरच दुसरा, तिसरा आणि पुढील प्रश्न मी सोडवणार आहे. चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन मिळेल. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी, परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.